हे घ्या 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 बाजूला घ्या.
तीन सुटण्यासाठी सज्ज.
चला थोडस मागे सरा.
त्यावर एक पुढे आला.
काय
बापू सांगतात प्रेमानं, प्रेमाची भाषा बैलगाडी मालक आपण ऐका.
स्पीकरवाले लाईव्हला आवाज येत नाही, स्पीकरवाले लाईव्हला आवाज येत नाही, स्टेजकडे या.
सुटला गड क्रमांक या मैदानातील तीन सुटला.
आणि तीन मध्ये तिघात लढत चालू आहे. इकडे एकला बलवडीकर आहेत, दोनला कलडोणकर आहेत आणि तिकडे पड्याल कडरा द्वारलीकर आणि गर्णिकीकरांची गाडी आहे. लढत दोघात चालू झाली. आड्याला संतू आणि पड्याला अच्युत, परंतु शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त. उद्या चला चार वाले गाड्या तना गाडी क्रमांक चार वाले गाड्या मैदानात उद्या. गाडी क्रमांक तीन चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक तीन चा निकाल. तास क्रमांक तीन वर राहुल गाडी बाबू शेडमाने घरडीकी साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसलेला अच्युतचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.